दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान.
कलाप्रेमी आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांचं दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली.
माझा आनंद.
शोकाकुल कला विकास मंडळ विटा, संस्थापक तात्यासाहेब कोरे, अध्यक्ष सुनील शहा, कार्यवाह महेश लकडे.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच
आमचे आधारस्तंभ खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली.
देवा कुठं शोधू तुला मला सांगना.
शोकाकुल N V B newspaper agency, N V B news Marathi व भंडारे परिवार विटा.
देवा तुझ्या गाभाऱ्याला
आमचे आधारस्तंभ खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली.
देवा कुठं शोधू तुला मला सांगना.
शोकाकुल सुनील शहा, संदेश शहा व कलश मंगल कार्यालय विटा. आमचे आधारस्तंभ खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन, भावपूर्ण श्रद्धांजली. जैन समाज विटा व श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा यांचे तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. अनिल बाबर नावाचा झंझावात क्षमला, अनंतात विलीन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले भावूक. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले अंत्यदर्शन. शासकीय इतमामात आमदार भाऊंवर अंत्यसंस्कार. अथांग जनसागर लोटला.
तारुण्यापासून आजपर्यंत अनिल भाऊनी सर्वसामान्यांसाठी स्वतःचं जीवन जगलं.
या ठिकाणी आदरणीय कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांचं पार्थिव अंत्यविधीच्या ठिकाणी येत आहे. वाटेत कुणीही गर्दी करू नका. चबुतऱ्यावरती बाबर परिवारांच्या भावकी व्यतिरिक्त कुणीही गर्दी करू नका.
तुझा मान दीनांचा देवारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला. देऊ नका न तू ऐकली गाऱ्हाणी सदैव देवाच्या आधी. सवाल छळतो आता मी कुणाला दाखवू नवस सयदी वार सण वार रेखी दारात तुळस कौलारू कळस देवाऱ्यात तुझा मान. दीनांचा देवारा सोडून मोकळा श्रीरंग परतला.
कधीही
माझा आनंद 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 हरपला.
लोकांच्या कार्यकर्त्यांचे नेते होते आणि या भागातल्या जनतेने भाऊंना
माझा आनंद.
आज.